बनावट दाखला रॅकेटची माहिती आधीपासून असेल तर ती लपवली का? विजयभाऊ चौधरी यांची चौकशी व्हावी, आमदार चंद्रकांत रघुवंशी. नंदुरबार येथे उघडकीस आलेल्या बनावट दाखला रॅकेट प्रकरणी जर भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री विजयभाऊ चौधरी यांना अनेक दिवसांपासून माहिती होती तर त्यांनी ती माहिती पोलिसांना का दिली नाही? ती माहिती लपवून ठेवण्यामागे नेमका काय हेतू होता, असा थेट सवाल आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी उपस्थित केला आहे. या संदर्भात विजयभाऊ चौधरी यांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी त्यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली. नंदुरबार येथील आमदार कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत आमदार रघुवंशी यांनी पत्रकारांशी विविध विषयांवर सविस्तर चर्चा केली. यावेळी बनावट दाखला प्रकरणासंदर्भात भाजपचे महामंत्री विजय चौधरी तसेच माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी केलेल्या आरोपांबाबतही त्यांनी भूमिका स्पष्ट केली. आमदार रघुवंशी म्हणाले की बनावट दाखला रॅकेट हे अतिशय गंभीर स्वरूपाचे प्रकरण असून यात दोषींवर कारवाई व्हायलाच पाहिजे. मात्र दाखला काढताना नगराध्यक्षांची सही लागत नाही हे वास्तव असताना देखील जर कोणी या प्रकरणात दोषी असेल, मग तो कोणाही पक्षाचा असो, त्याच्यावर कायद्यानुसार कारवाई झाली पाहिजे अशी ठाम भूमिका त्यांनी मांडली. पत्रकार परिषदेत त्यांनी विरचक धरण परिसरात पर्यटन विकासासाठी मंजूर झालेल्या निधीबाबतही माहिती दिली. या निधीच्या माध्यमातून परिसराचा विकास, स्थानिकांना रोजगाराच्या संधी आणि पर्यटनाला चालना मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या पत्रकार परिषदेला शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राम रघुवंशी उपस्थित होते. बनावट दाखला प्रकरणामुळे जिल्ह्यात राजकीय वातावरण चांगलेच तापले असून आगामी काळात या प्रकरणावरून अधिक घडामोडी घडण्याची शक्यता आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
याच्या संदर्भात महामंत्री विजूभाऊ चौधरीने सुद्धा आरोप केलेले आहेत की सात वर्षापासून हे रॅकेट सुरू होतं. सात वर्षापासून जर विजूभाऊला माहिती होती तर विजूभाऊने का प्रशासनाला ती माहिती दिली नाही, याचा माझा स्पष्ट आरोप आहे. एकतर विजूभाऊंनाच पहिले पोलिसांनी ताब्यात घ्यावं आणि त्यांच्याही आणि हिनाताईचा बी जबाब नोंदवावा की याच्या इन्व्हॉल्व आहे. कोणी बी सत्ताधारी इन्व्हॉल्व असेल तर त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे या मताचा मी आहे. सत्ताधारी असो का विरोधी पक्षाचा असो, जे गैरकृत्य आहे ते गैरकृत्य आहे, ते कोणी केलं असेल तर त्याला पनिशमेंट व्हायलाच पाहिजे. मी जामियाच्या बद्दल बोललो, जामियाचा जो बी तपास करतात आहे तेच सगळं विजूभाऊ बोलतो. तर विजूभाऊच्या अंडरमध्ये तपास सुरू आहे का तपास अधिकारी विजूभाऊला ब्रीफ करतो एस पीच्या बदले, हे मला माहीत नाही. आणि याची खरंच चौकशी एस पी साहेबांनी केली पाहिजे की एवढी इतभू माहिती खाजगी माणसांना कशी मिळते. किरीट सोमय्या आले तिथं, मग पुढे काय झालं? किरीट सोमय्या मालेगावला आले, काय झालं? चार बी दाखले निघाले नाही मालेगावला. पण एकंदरीत हे जे बी प्रकार आहे फक्त केले ते मुसलमानांनीच केले असं नाहीये. एखाद्या माणसाने चूक केली याचा अर्थ ती एका जातीवरती नका घेऊन जाऊ, मग त्याच्यामध्ये कोणी बी असेल त्याच्या शासन व्हायलाच पाहिजे.
सर, याच्यात ज्या
तरी आहेत ना दोन, एक शिपाई आहे आणि एक टेम्पररी तात्पुरता लावलेला कोळी म्हणून आपल्याच तालुक्यातला अमळ अमळथ्याचा पोरगा आहे, तो आहे. त्यांना दोघांना अटक केलेलीच आहे. दोन सायबर कॅफेवाले आहेत मला वाटतं, असे चार पाच लोक अटक आहेत. आता आदिवासी खात्यामध्ये एवढी एवढा भ्रष्टाचार झाला होता, डॉक्टर साहेबांनी काही केलं का? पश्चाताप केला? नाही केला. कारण डिपार्टमेंटचा शिपाई, डिपार्टमेंटचा कारकून काय करेल? त्याच्यासाठी जर मंत्र्याला दोष देणार असाल, मंत्र्याच्या सह्या असून बी काही झालं नाही, तर इथं तर नगराध्यक्षाची सही लागतच नाही. सीओची डिजिटल सिग्नेचर आहे. सीओच्या डिजिटल सिग्नेचरनेच जन्म दाखला आणि हे मिळतात, लग्नाचे सर्टिफिकेट सुद्धा त्यांच्या सहीने मिळतात, पदाधिकाऱ्यांपर्यंत येत नाही.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.